वांग्यात कोणताही मसाला न भरता आपण बनवणार आहोत भरलेली masala vangi. त्यासाठी आपल्याला लागणारे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. वांगे असे कापून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण वांगे कमी तेलावर थोडेसे परतवून घेणार आहोत. ते परतल्यानंतर काढायचे. 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेऊन तो पण कमी तेलावर परतवायचा आहे, जळू न देता परतवायचा आहे. कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता घालायचं आहे आणि ते व्यवस्थित तळल्यानंतर त्यावर कांदा घालायचा आहे, हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपल्याला गरम मसाला, हळद आणि धने पावडर घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ते मसाला तळल्यानंतर त्यावर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि पाणी घालून त्याला उकळी आणायची. सोबतच मीठही घालायचे आणि या सर्व फोडणीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण जे परतवलेले वांगे ते घालायचे आणि झाकण न ठेवता वांगे शिजू द्यायचे. पाणी जसं आटणार आहे तशी भाजी छान होणार आहे. बघा, या पद्धतीने भरलेली masala vangi तयार झाली आहे. खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. माझ्या शॉर्ट्स व्हिडिओंपैकी सर्वात जास्त व्हायरल झालेली ही इन्स्टंट कैरीचं लोणचं, कैरीचे तुकडे, त्यामध्ये हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर आणि तेल टाकून मिक्स केलेले जेवणासोबत खाताना खूप छान लागतं. आपलं आता जेवणाचं ताट बघूया. त्यामध्ये bhat वाढला आहे मी, सोबतच आपली बनवलेली वांग्याची भाजी बघा किती छान दिसते. एकदा तुम्ही करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. सोबत आहे chapati, कांद्याच्या चकत्या, टोमॅटोचे काप आणि कैरीचं लोणचं. या पद्धतीने जर जेवण वाढलं तर नक्कीच जेवणारा पोटभर जेवेल आणि सोबत गुळाचा खडा. आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.